संस्थानाच्या मार्फत आज सुदामदेव महाराज यांच्या पुण्यतिथी
हॅलो, शांत बसा, शांत बसा जरा.
उत्सव आणि रामनवमी अशा दुहेरी योगाने आयोजित या कीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये ज्यांनी
नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता आम्ही चाललो आहे, 9 वाजलेले आहेत. तर आम्ही चाललो आहे राम मंदिरात, कारण आज सप्त्याचा शेवटचा दिवस आहे. कारण जरासं बघायला वगैरे असते आणि प्रसाद असते, कारण 12-1 वाजेपर्यंत सगळं जिकडे तिकडे होऊन जातं, संपतं. तर त्यामुळं आम्ही चाललो आहेत आता कार्यक्रम बघण्यासाठी. तर पुढला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा, स्किप करू नका. आणि आवडला तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इंस्टावर फॉलो करा, फेसबुकवर पण फॉलो करा. आणि रामनवमीची
आपल्या लिंगूर गावामध्ये भगवान पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने माऊली ज्ञानोबा.
वाड्या वाडे काय वाजव.
प्रभू रामचंद्र
चंद्र भगवान की जय,
पवन
हनुमान महाराज की जय, देव महाराज की जय, की जय.
गुरुवर्य सुदाम सब संत
झाला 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 झाला
जनता
सगळेजण म्हणा टाळी वाजवा. राजा राम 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 सीता राम राजा राम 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 सीता राजा राम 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 पुंडलिका हरी.
एकदा नामस्मरण करायचं.
सीताराम राम
राम सीता राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम. सीता गोबार कुमारी, गोबार कुमारी, गोबार कुमारी, गोबार कुमारी, गोबार कुमारी, गोबार कुमारी, जय जय ज्ञानेश्वर माऊली.
ऐका, आपल्या सतेपूर या छोट्याशा गावच्या कन्या शिल्पा घोडके या PSI परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत. त्यांना सुद्धा विनंती आहे, त्यांनी या ठिकाणी यावं. तसेच कार्यक्रमासाठी अक्षय भैया मुंदडा साहेब हे देखील आलेले आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
पंढरीनाथ भगवान गुरु बंकट स्वामी महाराज की.
खाली बसा, खाली बसा, उठू नका आता कोणी. बोलिले कुरे वेडे वासुदेव नाही उच्चारिला. आरती उत्तर कोणी उठायचं नाही. खाली बसा सगळे. तुका म्हणे ज्ञानेश्वरा. खाली बसा, खाली बसा, तेच बसले. झाले समाधान तुझे देखिले चरणा. बसा खाली. हा दुर्वारिक पणे ते सापडते आता उठावे. बाबा त्याची आरती भेटवा. गावानी भोगदिता झाला आता. खाली बसा. आजी करोनी आरती दंड पाणी उवाळ. खाली बसा. हा पाहो सकळा पुण्यवंत तुम्ही. स्टेजवरचे माग सारखा. हा तुका वाही टाळी प्रेम सप्रेम आरती गोविंदाचे वाळती धन्य धन्य ते लोचन अवलोकन. पुरुषाने मुग्धा देव देव
हे बघा, हे देवाचा आहे प्रसाद थोडा आणलेला आहे. प्रत्येकाला त्यांच्या थोडा थोडा देत असते. तर थोडा चिवडा आणि बुंदी आहे.